श्री swami samarth. ओम नागेंद्र हाराय त्रिलोचनाय भस्मांगरागाय महेश्वराय नित्याय शुद्धाय दिगंबराय तस्मै नकाराय नमः शिवाय. असे मानले जाते की महादेवाच्या पिंडीवरती भस्म अर्पण केल्याने तसेच ते कपाळावर लावल्याने वर्षभराची पापे नष्ट होतात. तर हे भस्म घरच्या घरी कसे तयार करावे आणि Mahashivratri च्या दिवशी किंवा इतर दिवशी शिवपूजेमध्ये ते भस्म कसे अर्पण करावे यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. ओढ स्वामी सेवेचे या माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. जर चॅनेलला सबस्क्राईब केला नसाल तर नक्की सबस्क्राईब करा. भस्म, या भस्माचा अर्थ म्हणजे भरत्स्नम, म्हणजे सर्व काही गोष्टींचा नाश होतो याचे स्मरण असणे. थोडक्यामध्ये सांगायचे झाले तर ज्यामुळे आपली पापे नाश पावतात आणि आम्हाला ईश्वराचे स्मरण होते ते म्हणजे भस्म. सर्व वस्तू जळाल्यानंतर शेवटला उरते ती राख. भस्म हे आपल्याला स्मरण करून देते की सर्व भौतिक गोष्टी ह्या नष्ट होणारे आहेत, त्यामुळे अहंकाराचा नाश करणे आवश्यक आहे. कितीही मोठेपणा केला तरी आपला शेवट हा या भस्मामध्येच होत असतो. भस्म हे महादेवाला अतिशय प्रिय आहे. महादेवाचे सगळ्यात आवडते आभूषण म्हणजे भस्म आहे. महादेवाला आपण कितीही सोन्या चांदीचे आभूषणे अर्पण केली तरी त्याला ती प्रिय नसतात. जर महादेवाला तुम्ही भस्म अर्पण केला तर तो अत्यंत प्रसन्न होऊन आपल्याला आशीर्वाद देतो. तर हे भस्म कशा प्रकारे तयार केले जाते ते पहा. सर्वप्रथम गोमूत्र आणि पाणी शिंपडून जागा स्वच्छ पुसून घ्यावी. त्यावरती पाट ठेवून पांढरे वस्त्र अंथरावे. त्यावरती तामण ठेवावे. तामणात थोड्याशा अक्षता, बेलपत्र असेल तर बेलपत्र ठेवावे. त्यावरती महादेवाची पिंड ठेवावी. तुपाचा दिवा, धूप किंवा अगरबत्ती प्रज्वलित करावी. पिंडीचा जो निमुळता भाग आहे म्हणजे अभिषेक केल्यानंतर जे पाणी पडते त्याची दिशा उत्तरेकडे असावी. त्यानंतर पिंडीवरती रुद्र म्हणून किंवा शिवमहिम्न म्हणून, शिवमहिम्न किंवा रुद्र जमत नसेल तर ओम नमः शिवाय मंत्र एकशे आठ वेळा किंवा महामृत्युंजय मंत्र एकशे आठ वेळा किंवा आपल्याला जेवढा जमेल तेवढा अकरा वेळा, एकवीस वेळा म्हणून तुम्ही अभिषेक करू शकता. अभिषेक करून झाल्यानंतर पिंडी अलगद उचलून घ्यावी व स्वच्छ कपड्याने व्यवस्थित पुसून घ्यावी. हे जे अभिषेक केलेले तीर्थ असते ते फेकून देऊ नये. घरातल्या प्रत्येक सदस्यांनी ते तीर्थ म्हणून घ्यावे. तीर्थ हातामध्ये घेऊन अकाल मृत्यू हरणम सर्व व्याधी विनाशनम श्री उमामहेश्वर पादोदकम तीर्थ जठरे धारयाम्यहम शिरसा धारम्याम्यहम असे म्हणून ग्रहण करावे. महादेवाच्या पिंडीची पूजा करताना ही बाजू उत्तरेकडे यायला हवी. त्यानंतर पूजा मांडलेल्या पाटावरती थोडेसे अखंड तांदूळ ठेवावे. त्यावरती शिवलिंग ठेवावे. शिवलिंगाला चमेलीचा, मोगऱ्याचा, चंदनाचा किंवा गुलाबाचा अत्तर लावावा. त्यानंतर पंचोपचार पूजा करावी. ओम श्री उमामहेश्वराय नमः विलेपनार्थे चंदनम समर्पयामी असे म्हणून पिंडीला चंदन लावावे.
ओम श्री उमामहेश्वराय नमः अलंकारार्थे अक्षतां समर्पयामी असे म्हणून अक्षता अर्पण कराव्यात. ओम श्री उमामहेश्वराय नमः हरिद्रा कुमकुम सौभाग्य द्रव्यानी समर्पयामी असे म्हणून हळदी कुंकू अर्पण करावे. हळदी कुंकू अर्पण करत असताना पिंडीच्या वरच्या भागाला अर्पण न करता खाली पार्वती मातेचे स्थान असते तिथे अर्पण करावे. रुद्राक्षाची माळ असेल तर ती पिंडीला घालू शकता. ओम श्री उमामहेश्वराय नमः ऋतुकालोद्भव पुष्पानी समर्पयामी असे म्हणून पिंडीला पांढरी फुले अर्पण करावीत. बेलपत्र असतील तर अर्पण करावीत. ओम श्री उमामहेश्वराय नमः धूपमाग्रपयामी असे म्हणून तीन वेळा धूप किंवा अगरबत्ती ओवाळावी. त्यानंतर ओम श्री उमामहेश्वराय नमः दीपम दर्शयामी असे म्हणून तीन वेळा गाईच्या तुपाचा दिवा ओवाळावा. त्यानंतर नैवेद्य ठेवण्यासाठी पाण्याचे चौकोनी भरीव मंडल तयार करावे. त्या मंडलावरती खडीसाखरेचा किंवा फळांचा नैवेद्य ठेवावा. नैवेद्यामध्ये गायत्री मंत्र म्हणत बेलपत्र ठेवावे, तुळशीपत्र ठेवू नये. हातामध्ये बेलपत्र घेऊन तीन वेळा गायत्री मंत्र म्हणत नैवेद्याभोवती फिरवावे. त्यानंतर नैवेद्याचे मंत्र म्हणून नैवेद्य दाखवावा. हीच कृती परत एकदा करावी. ओम श्री उमामहेश्वराय नमः नैवेद्यम समर्पयामी असे म्हणावे. भस्म तयार करण्यासाठी एक हवन पात्र घ्यावे किंवा लोखंडी तव्यामध्ये जरी हवन केले तरी चालते. हवनामध्ये थोडेसे गोमूत्र शिंपडावे. उज्जैनमधील महाकालाला भस्म अर्पण करताना त्यामध्ये गोमूत्राचा वापर केला जातो. थोड्या कापराच्या वड्या हवन पात्रात खाली ठेवाव्यात व त्यावरती गाईच्या शेणाच्या गोवऱ्या ठेवाव्यात. या गोवऱ्या जळतील अशा प्रकारे व्यवस्थित ठेवाव्यात. शुद्ध गाईचे तूप घ्यावे. बेलाची लाकडे, बेलाची पाने किंवा बेलफळ ही वापरू शकता, पण हे सर्व चांगले सुकलेले पाहिजे. त्यानंतर हवनामध्ये अक्षता, हळदी कुंकू, एक फूल अर्पण करावे. धूप दीप ओवाळावा. कापराच्या साहाय्याने हवनातील अग्नी प्रज्वलित करावा. अशा प्रकारे अग्नी प्रज्वलित झाल्यानंतर महामृत्युंजय मंत्र एकशे आठ वेळा म्हणत गाईच्या तुपाने हवन करावे. ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान मृत्युर्मोक्षयमामृतात् स्वाहा असे म्हणून स्वाहाकार करावा. ओम नमः शिवायचा मंत्रही तुम्ही स्वाहाकार करू शकता. शिवपंचाक्षर स्तोत्र म्हणत किंवा रुद्र म्हणतही तुम्ही स्वाहाकार करू शकता. आपल्याला जेवढ्या वेळा मंत्र घ्यायचा आहे तेवढ्या वेळा हवन करावे. हवन करून झाल्यानंतर अग्नीला काही न करता तसेच जळू द्यावे. संपूर्ण संविधानची गोवरींची रक्षा झाली पाहिजे अशा प्रकारे जळले पाहिजे. महाकाल म्हणजे मृत्यूचा देव. या मृत्यूचे प्रतीक म्हणून मृतदेहांच्या अस्थींची राख भस्म म्हणून महाकालला वापरली जात होती. मानव देहाच्या राखेचा भस्म म्हणून वापर करायचा आता बंद करण्यात आला आहे. अशा प्रकारे उज्जैनला ही भस्म तयार केली जाते. हवनातील अग्नी पूर्ण शांत झाल्यानंतर थोडा पसरावा, त्यामुळे लगेच शांत होण्यास मदत होते. पूर्ण अग्नी शांत झाल्यानंतर त्याची रक्षा झाल्यानंतर चहा गाळायच्या गाळणीमध्ये घेऊन ते चाळून घ्यावे. अशा प्रकारे एकदम मऊ असे हे भस्म तयार होते. भस्म चाळल्यानंतर त्या भस्मामध्ये एक दोन कापराच्या वड्या बारीक करून टाकाव्यात.
त्याचबरोबर बाजारात मिळते ती चंदन पावडर असेल तर तीही मिक्स करू शकता. कापूर, चंदन शंकराला अतिशय प्रिय असणाऱ्या गोष्टी आहेत. या भस्मामध्ये चमेलीचा, मोगऱ्याचा, गुलाबाचा किंवा इतर कोणत्याही सुगंधी फुलाचा अत्तर किंवा चंदनाचा अत्तर थोडासा टाकावा. या भस्माला खूप छान असा सुगंध येतो. अशा प्रकारे हे सर्व एकत्र करून घ्यावे. अशा प्रकारे हे भस्म तयार होते. या मधल्या तीन बोटांनी आपल्या कपाळाला आणि करंगळीपासून तिन्ही बोटांनी महादेवाला भस्म लावले जाते. हे तुम्ही ओले करूनही लावू शकता. अशा प्रकारे शुद्ध घरच्या घरी भस्म तयार करून ते शिवलिंगावरती अर्पण करावे. तयार केलेले जे काही भस्म आहे ते एका डब्यामध्ये भरून ठेवू शकता. जेव्हा तुम्ही शिवपूजा कराल किंवा सोमवारी असेल, Mahashivratri असेल, तुम्हाला भस्म अर्चन करायची इच्छा असेल त्यावेळी हे भस्म तुम्ही अर्पण करू शकता. आपण जसे श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन करतो त्याच प्रकारे महादेवाच्या पिंडीवरती भस्मार्चन करावे. भस्मार्चन करताना अनामिका, मध्यमा आणि अंगठ्याच्या साहाय्याने भस्म घेऊन ते शिवलिंगावरती अर्पण करावे. शिवपंचाक्षर स्तोत्र म्हणत किंवा ओम नमः शिवाय जप म्हणत किंवा शिवाष्टोत्तर नामावलीने आपण हे भस्मार्चन करू शकतो. हे जरी दिसायला राख दिसत असली तरी या भस्माचा महिमा अगाध आहे. स्त्रिया महादेवाला भस्म अर्पण करू शकतात का? तर नक्कीच शिवपुराणानुसार स्त्रिया महादेवाची पूजा अर्चा, अभिषेक आणि भस्मार्चन तसेच लिंगार्चन करू शकतात. भस्म अर्पण केल्याने काय फायदे होतात ते पहा. भस्म अर्पण केल्याने जीवनातील सर्व अडचणी, कष्ट, संकटे दूर होतात. भस्म हे पवित्रता आणि संरक्षणाचे प्रतीक आहे. भस्माने शिवलिंगावरती अभिषेक केल्यास किंवा शिवलिंगाला भस्म अर्पण केल्यास महादेव प्रसन्न होतात. महादेवाची विशेष कृपा आणि आशीर्वाद प्राप्त होतो. भस्म आपल्या स्वतःच्या कपाळाला तसेच शरीराला लावल्यास शरीरातील व मनातील नकारात्मकता दूर होण्यास मदत होते. रोज कपाळाला तसेच अंगाला भस्म लावल्याने त्वचा रोग कमी होतात, सकारात्मक ऊर्जा मिळते. श्री गुरुचरित्र या ग्रंथामधील एकोणतीसाव्या अध्यायामध्ये भस्माचा महिमा वर्णन केला आहे, तेही तुम्ही वाचू शकता. तर ही महादेवाला भस्म अर्पण करण्याची आख्यायिका अशी आहे की जेव्हा सतीदेवीने रागाच्या भरात स्वतःला अग्नीच्या स्वाधीन केले होते त्यावेळी महादेव तिच्या मृतदेहासह पृथ्वीपासून आकाशापर्यंत सर्वत्र फिरत होते. त्यांची अवस्था भगवान विष्णूला पाहावली नाही. त्यांनी माता सतीच्या पार्थिवाला आपल्या सुदर्शन चक्राने एकावन्न भागात खंडित केले. ते पृथ्वीवर पडताच त्यांची एकावन्न शक्तिपीठे तयार झाली व महादेवाच्या हातात फक्त राखच राहिली. हातातील ही रक्षा पाहून महादेव अस्वस्थ झाले. त्यांनी ती रक्षा सतीच्या स्मरणात आपल्या अंगाला लावली. म्हणून महादेवाला हे भस्म अतिशय प्रिय आहे. तर ही झाली महादेवाच्या पिंडीवरती भस्म अर्पण कसे करावे तसेच भस्म तयार कसे करावे याची माहिती. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. ही माहिती आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि मुख्य म्हणजे महादेवाची सेवा करा. श्री swami samarth.